नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण अ, वांगी पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे आज. तर या शेतकरी मित्रांना काय अनुभव आला तो आपण त्यांच्यावर चर्चा करू. नमस्कार आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. शैलेश नामदेव शिंदे, अंचलगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
हा प्लॉट किती दिवसात झालाय आपला?
आता हा प्लॉट जवळजवळ अडीच महिने झाले.
बरं, या प्लॉटला साधारण आपण केरन टेक्नॉलॉजीचा वापर करून किती दिवस झाले आता?
तरी महिना झाला.
महिना झाला. तर मग वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर काय अनुभव आला आपल्याला?
ते आपली टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर ग्रोथ चांगला झाला.
हा.
हा, पहिले शेंडे जास्त म्हणजे आळीचं प्रमाण होतं आता वापरल्यानंतर आळीचं प्रमाण कमी झालं.
हा. हा नाही नाही फुटव्यांची वाढ कशी दिसते आपल्याला वाढ वापरण्यापूर्वी प्लॉटची परिस्थिती वाढलेली नव्हती एवढी बरोबर ना
हो फुटव्यांची वाढ पण भरपूर आहे. हा लय प्लॉ एवढा ग्रोथ नव्हता झालेला पहिले.
बर आणि आपण अं, कोणत्या पिकाला वापरलेली केरन टेक्नॉलॉजी?
मिरचीला वापरलेलं आहे.
आपल्याला काय अनुभव आलेला आहे?
चांगला प्रतिसाद भेटला त्याचावाला चांगला आहे रिझल्ट चांगला आहे.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
विष्णू एकनाथ लांडविले, करंजी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
मग आपण जी केरन टेक्नॉलॉजी वापरतो ती वापरून समाधानी आहात का?
हो.
हो हो.
ओके धन्यवाद.